चिपळूण संगमेश्वर विधानसभेसाठी दिलेला आहे आणि त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आमची शंभर टक्के खात्री आहे की प्रशांत यादव विजयी होतील.
नरेंद्र मोदी म्हणतायत की अ, लाडकी बहीण योजना काँग्रेसची सत्ता आल्यानंतर महाविकास आघाडीची बंद करणार आहेत, काय सांगाल?
आम्ही महालक्ष्मी योजना तीन हजार रुपये देऊन चालू करणार आहे, हे आम्ही घोषित केलंय ना.
आज मुंबईमध्ये
पंचसूत्रीतला तो पहिला मुद्दा आहे आमचा.
छगन भुजबळांनी चालू आहे.
महाराष्ट्रात किती जागा आहे?
मेजॉरिटी येईल आमची. नक्की आकडा एकशे पंच्याहत्तर का एकशे ऐंशी हे तुम्हाला थोड्या दिवसात सांगतो.
छगन भुजबळांनी काल जो विधान केलंय, छगन भुजबळांनी काल जे विधान केलंय, छगन भुजबळांनी काल जे विधान केलंय, काय सांगणार?
तुम्हाला तुम्हाला जो आत्मनिर्भर छगन भुजबळ यांनी काल विधान केलं.
त्यांनी ईडी संदर्भात जे विधान केलंय.
ही कबुलीच आहे की आम्ही तिकडं का गेलो. त्यांनी त्यांच्या बरोबरच्या सहकाऱ्यांची अवस्था वर्णन केली आहे आणि त्यांनी सांगितलंय की आम्हाला तिकडे जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणजे भारतीय जनता पक्ष वेगवेगळ्या अडचणी असणाऱ्या लोकांना एकत्रित करतं आणि सरकार स्थापन करतं. महाराष्ट्राला हे मान्य होणार नाही.
ईडी सीबीआय मुळे ते तिकडे गेले, त्यांनी कबूल केलेलं आहे का या माध्यमातून काय वाटतं?
नाही का, ती मुलाखतीतच सांगितलंय की परिस्थितीच अशी निर्माण झाली की तिकडे जाण्याशिवाय गत्यंतर राहिलं.
मध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी सामना होतोय, चिपळूणमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी सामना होतोय, काय प्रश्न?
राष्ट्रवादी विरोधी राष्ट्रवादी असला तरी पवार साहेबांची राष्ट्रवादी ओरिजिनल राष्ट्रवादी आहे आणि त्यामुळं तुतारीचा विजय चिपळूणमध्ये दिसेल.
साहेब, आपली सत्ता आल्यानंतर चिपळूणच्या
बारामतीत अजित पवारांचं म्हटलंय की मला भाजप आणि हे बाकी कोणी नको, कारण बटेंगे तो बटेंगे ही मला मान्य नाही. यावर काय?
मान्य नाही तर त्या आघाडीतून बाहेर पडा. कशाला आघाडीत राहिलाय? आघाडीतून बाहेर पडा. कटेंगे तो बटेंगे मानणाऱ्या भाषा असणाऱ्या लोकांना तुम्ही साथ करता, हे पाप फेडणं अवघड आहे. तुम्हाला त्यातनं बाहेर पडायचं, बाहेर पडूनच तुम्ही दाखवू शकाल. आणि आता तुम्ही त्यात सहभागी झालाय, त्यामुळं आता काय करणार?
साहेब, आपली अ, सत्ता आल्यानंतर चिपळूणच्या महापुरासाठी काय ठोस उपाययोजना असणार?
मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात खोलीकरण, रुंदीकरण चिपळूणचं करू. तिथल्या पर्यटनाला त्यानंतर आधी आम्ही ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन दुरुस्त करण्याचं काम करू. या चिपळूणमधल्या अनेक प्रॉपर्टीज बाधित झालेल्या आहेत, त्या जास्तीत जास्त कशा सोडवता येतील याचा मार्ग काढू. आणि पहिल्यांदा डीप एक्सकॅव्हेशन आणि रुंदीकरण जी काही हद्दीपर्यंत नदीच्या आहेत, नदीच्या बाहेर नाही, हद्दीच्या बाहेर नाही, ते पूर्ण क्षमतेने करू. त्यासाठी वाट पाहिजे तेवढा निधी उपलब्ध करून देऊ. एक शंभर एक कोटी कदाचित त्यासाठी खर्च होईल, पण आम्ही पूर्ण ताकदीनं जेवढा निधी लागणार आहे तेवढा खर्च करू.
राज्यावर दौरा होत आहेत, महाराष्ट्रात आपण फिरताय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर दोन गटामधलं राजकारण जे पाहिलंय, मतांमधून कसं दिसतंय आणि कशा स्वरूपामध्ये आपल्याला जागा मिळते?
आम्हाला चांगल्या जागा मिळतील, काही अडचण येणार नाही.